उपवास आला की सर्वांच्या आवडीचा पदार्थ तो म्हणजे साबुदाण्याचे पापड. तर आज आपण अगदी खुसखुशीत असे काचेसारखे चकचकीत साबुदाणा बटाट्याचे पापड बनवणार आहोत. फक्त 1 वाटी साबुदाणा वापरून तसेच तेलाचा अजिबातच वापर न करता अगदी खुसखुशीत पांढरे शुभ्र काचेसारखे चकचकीत असे हे साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे ते पाहूया. चला रेसिपीकडे वळूयात. तर सर्वप्रथम मी इथे 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर एका पातेल्यामध्ये हा साबुदाणा मी काढून घेते. आता यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकूयात आणि हा साबुदाणा स्वच्छ असा धुवून घेऊयात, जेणेकरून यावरती जी काही धूळ असते, डस्ट असते ती निघून जाईल. आता हे पाणी आपण टाकून देऊयात. आता यामध्ये साबुदाणा भिजवण्याकरता आपण पाणी टाकूया. साबुदाणा भिजवून वरती थोडंसं पाणी येईल इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि झाकून ठेवूयात. हा साबुदाणा मी रात्रीच भिजवण्याकरता ठेवलेला आहे. तर बघा दुसऱ्या दिवशी साबुदाणा अगदी मस्त भिजलेला आहे, अगदी टम्म असा फुगलेला आहे. तर आता आपल्याला इथे घ्यायचे आहे 2 बटाटे. या बटाट्याच्या अगोदर आपण सर्वप्रथम साल काढून घेऊया. त्याचबरोबर इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर अगोदर आपण हे दोन्ही बटाटे आहेत ते सोलून घेऊयात. आणि आता हे जे सोललेले बटाटे आहेत ते आपल्याला मीडियम साईजच्या खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. आणि बटाटे खिसताना डायरेक्ट हे आपल्याला पाण्यामध्ये खिसायचे आहेत. हा जो खीस आहे बटाट्याचा तो डायरेक्ट पाण्यामध्ये पडायला हवा, जेणेकरून हे जो बटाटा आहे तो काळा पडणार नाही. तर बघा आपण इथे दोन्ही बटाटे आहेत ते खिसून घेऊयात. आता हा जो खिसलेला बटाटा आहे तो आपल्याला असाच पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. याचा वापर आपण नंतर करणार आहोत. तर बघा इथे आपले दोन्ही बटाटे आहेत ते खिसून झालेले आहे. हे आपण असंच ठेवूयात. आणि इकडे इथे पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये टाकूयात 2 ग्लास पाणी, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकूयात आणि हे व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे भिजवलेला साबुदाणा, त्याचबरोबर किसून घेतलेला बटाटा आहे तो स्वच्छ धुवून यामधलं पाणी काढून टाकलं आणि तो देखील यामध्ये टाकून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला यामध्ये आणखीन एक गोष्ट टाकायची ती म्हणजे मिरच्या. तर बघा इथे 4 हिरव्या मिरच्या आणि 2 लाल मिरची घेतलेली आहे. याची देखील मी पेस्ट बनवून घेतली आणि ती यामध्ये टाकलेली आहे. हिरव्या मिरचीऐवजी किंवा लाल मिरचीऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स वापरलं तरी देखील चालेल किंवा मग लाल तिखट वापरलं तरी देखील चालेल. हे मिश्रण आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे या मिश्रणाला उकळी आलेली आहे. आपण अधूनमधून मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी साधारणतः 6 ते 7 मिनिटे लागतात.
6 ते 7 मिनिट आपल्याला हे मिश्रण अगदी मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण अजिबातच थेंबभरही तेलाचा वापर करणार नाही. तसेच यामध्ये आपण पापड खार देखील अजिबातच वापरलेला नाही. इथे हे मिश्रण व्यवस्थित असं शिजतंय, आपण अधूनमधून असं मिक्स करून घेऊया. तर पहा, अधूनमधून आपण हे चेक करून पाहूया की यामधला साबुदाणा शिजलेला आहे की नाही. तर बघा, साबुदाणा इथे जरासा ट्रान्सपरंट असा होत चाललेला आहे. तसेच यामधला बटाटा देखील शिजत चाललेला आहे. आणखीन 3 ते 4 मिनिट आपण हे मिश्रण व्यवस्थित असं शिजवून घेऊया. तर पहा, इथे आपलं हे जे साबुदाणा आणि बटाटा आहे ते अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे. साबुदाणा तुम्ही पाहू शकता अगदी ट्रान्सपरंट असा झालेला आहे. त्याचबरोबर यामधला बटाटा देखील शिजलेला आहे. आता आपण हे मिश्रण जरासं हलकंसं थंड होण्याकरता ठेवूया आणि लगेचच आता याचे पापड बनवून घेऊयात. तर बघा, इथे मी अगोदरच पॉलिथिन अंथरलेलं आहे. पॉलिथिनवरती आपल्याला हे पापड घालायचे आहेत. तर बघा, मिश्रण इथे हलकंसं म्हणजे कोमट आहे किंवा जरासं थंड झालेलं आहे. लगेचच आता आपण पटापट असे याचे पापड घालून घेऊयात. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला पापड घालून घ्यायचे आहेत. तर बघा, मी या पद्धतीने पापड घालून घेते. खालती आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि हलके असं आपल्याला हे फिरवून याला गोलाकाराचा आकार द्यायचा आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये पापड बनवून घेऊ शकता. सध्याला मी हे पापड घरामध्ये फॅन खाली घालते. जेव्हा हे जरासे सुकतील तेव्हा ह्याला उन्हामध्ये आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. उन्हामध्ये जाणं शक्य नसेल तर हे घरामध्ये फॅनच्या हवेखाली देखील हे पापड अगदी व्यवस्थित असे सुकतात. तर बघा, इथे मी संपूर्ण पापड आहेत ते बनवून घेतलेले आहेत. आता हे पापड आपल्याला छान असे वाळवून घ्यायचे आहेत. फक्त 1 वाटी साबुदाण्यापासून माझे इथे 40 ते 42 असे पापड बनवून तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे पापड व्यवस्थित असे वाळवून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे आपले पापड मस्त असे तयार झालेले आहेत. अगदी 2 दिवस कडकडीत अशा उन्हामध्ये हे पापड मी वाळवून घेतलेले आहेत. तर बघा, तुम्हाला इथे मी एक पापड घेऊन दाखवते. पापड अगदी काचेसारखा पारदर्शक असा झालेला आहे आणि बघा, यामध्ये मिरची वापरल्यामुळे दिसायला देखील अगदी सुंदर दिसतात. अगदी शुभ्र असे हे पापड दिसतायत. हातावरती घेतल्यानंतर बघा, तुम्हाला दिसतच असेल पापड अगदी ट्रान्सपरंट असे झालेले आहेत. आता आपण हे पापड तळून घेऊयात. तर बघा, इथे अगोदरच मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की यामध्ये पापड घालूया. बघा, पापड अगदी दुपटीने फुललाय, दिसायला देखील अगदी सुंदर दिसत आहे. तर बघा, तळल्यानंतर या पापडची साईज अगदी दुप्पट होते. तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर बघा, आपण इथे मस्त असे पापड तळून घेतोय आणि पापड कसा अगदी दुप्पट असा होतोय, अगदी पांढरा शुभ्र असा हा पापड दिसतोय.
तर बघा, पापड तळल्यानंतर यामधला साबुदाणा मस्त असा फुललेला आहे. तर बघा, इथे आपण पापड मस्त असे तळून घेतलेले आहेत. बघू शकता, पापडची साईज अगदी दुप्पट झालेली आहे. दिसायला देखील अगदी छान दिसत आहे हा पापड, तसेच चवीला देखील अगदी भन्नाट झाला आहे. त्याचबरोबर अगदी कुरकुरीत झाला आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला पापड मोडून दाखवते. अगदी कुरकुरीत असा हा पापड झालेला आहे.
आहे.
त्याचबरोबर अगदी पांढरा शुभ्र असा दिसतोय. उपवासाला आमच्याकडे तर या पापडवर सगळेच तुटून पडतात. तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये या पापडची रेसिपी नक्की बनवून बघा. तसेच तुम्ही हे पापड कोणत्या पद्धतीने बनवता ते देखील काही सजेशन असतील तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठून पाहताय. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान अशा आणि नवनवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि हेल्दी रहा. चला तर मग भेटूयात पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. Bye bye.